नमस्कार, welcome to my channel create simple and easy. घर organize ठेवण्यासाठी कार्डबोर्ड बॉक्सपासून आपण कितीतरी ऑर्गनायझर तयार करू शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. So let's get started. तर मी ऑर्गनायझेशन करण्यासाठी एक छोटंसं डी आय वाय तुमच्याशी शेअर करणार आहे. हा कार्डबोर्डचा बॉक्स बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की मी एक ऑर्गनायझर किंवा बास्केट बनवणार आहे. या बॉक्सला मी साईडने थोडंसं कापत आहे, जेणेकरून वरील भाग आतील बाजूने व्यवस्थित फोल्ड करता येईल आणि बॉक्सला छान अशी फिनिशिंग येईल. आतील भाग ज्या पद्धतीने फोल्ड करून स्टिक केला आहे त्याप्रमाणेच हा मागील भागसुद्धा फोल्ड करत आहे. अजून सुंदर दिसण्यासाठी मी या बॉक्सला वरील बाजूने लेस लावून घेत आहे. डी आय वाय ऑर्गनायझर आवडलं का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा एक प्लॅस्टिकचा डबा होता आणि खूप पातळ असल्यामुळे मी तो किचनमध्ये वापरत नव्हती. मग याला लेसने छान डेकोरेट केलं आणि गेल्या तीन वर्षापासून मी या सर्व गोष्टी ठेवण्यासाठी हा डबा यूज करते. आणि हा बॉक्स मी शू रॅकवर प्लेस करत आहे. या बॉक्सच्या बाजूला एक बाऊल ठेवणार आहे. यामध्ये गाडीची चावी आणि घड्याळ ठेवते, जे की बाहेर जाताना नेहमीच लागतं आणि त्यासोबतच काही कॉईन्ससुद्धा ठेवते. नवीन शर्ट किंवा साड्या अशा बॉक्समधनं येतात, तर तोच हा बॉक्स आहे. हा बॉक्स ड्रॉवरप्रमाणे इझिली स्लाईड करता येणार आहे, त्यामुळे एखादी गोष्ट मागे ठेवली असली तरी पण ती व्यवस्थित काढता येणार आहे. अशा प्रकारचे मिठाईचे बॉक्स खूप स्टर्डी असतात, त्याचासुद्धा ॲज अ ऑर्गनायझर म्हणून चांगला उपयोग होऊ शकतो. तर यामध्ये मी सगळे तिचे क्राफ्ट सप्लायज ठेवले आहेत.
तुमच्याकडे जर असा जाड रोल असेल, एकतर तो अगरबत्त्यांसोबत येऊ शकतो किंवा भिंतीला लावायचे जे वॉलपेपर असतात त्यांच्यासोबत येऊ शकतो किंवा पुस्तकांना लावायचे जे कवर असतात त्या कवरसोबत रोल येतो, तो रोल टाकून न देता ठेवायचं. असे पेपर ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी ते नक्कीच उपयोगी येतात. कडे असा वॉच बॉक्स किंवा ज्वेलरी बॉक्स असेल तर त्या बॉक्ससोबत असा स्पंज पण येतो, तर हा बॉक्स आपल्याला लागणार आहे. तुमच्याकडे असे बॉक्स नसतील तर एखादा साधा बॉक्स घेऊन त्यामध्ये वेगळा स्पंज किंवा एका कपड्यामध्ये बारीक चिंध्या भरून त्याचा गोलाकार आकार करून तो सुद्धा त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता ह्या सर्व टाचण्या आहेत, ह्या त्या स्पंजला अशा टोचून उभ्या करायच्या आहेत. आणि काही सेकंदातच सर्व टाचण्या मी अरेंज केल्या आहेत. ही सुद्धा आयडिया तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे पण एवढ्या साऱ्या लेस आहेत का? माझ्याकडे आहेत, कारण मला ड्रेसला लावण्यासाठी, क्राफ्ट तयार करण्यासाठी किंवा होम डेकॉरसाठी या लेस लागतात. आणि लेस आता इतक्या साठल्यात की त्या एकमेकांमध्ये गुंतल्यात आणि आता वेळ आहे त्या ऑर्गनाईज करण्याची. तर त्यासाठी लागणार आहे एक पुठ्ठा आणि स्टॅपलर. पुठ्ठा जर जास्त जाड नसेल तर तो डबल करून घ्या, म्हणजे त्याला स्ट्रेंथ येईल. आता लेस घ्यायची आहे आणि लेसचा सुरुवातीचा टोक आहे तो स्टॅपलरने फिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे लेस गुंडाळताना हलणार नाही. आणि लेस पूर्ण गुंडाळून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती अडकवून घ्या, म्हणजे लेस सुटणार नाही. आणि बाकीच्या सर्व लेससुद्धा मी अशाच गुंडाळून घेणार आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एवढ्या साऱ्या लेस आहेत त्या मी दोन पुठ्ठ्यांना लावून गुंडाळल्या आहेत आणि मी त्या एका बॉक्समध्ये ठेवणार आहे. जर तुमच्याकडे एक मोठा कार्डबोर्डचा बॉक्स असेल तर त्याचा वरील भाग आणि समोरील भाग कट करून आणि त्यानंतर त्याला रॅपिंग पेपरने गुंडाळून अशा प्रकारचा सुद्धा एक ऑर्गनायझर तयार होऊ शकतो. आणि त्यामध्ये आपण टी शर्ट्स किंवा शर्ट्स किंवा आपले रेग्युलर कपडे त्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आणि अशा ऑर्गनायझरमुळे कपाटामध्ये पार्टिशन क्रिएट होऊन कपडेसुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज राहतात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामधील तुम्ही कोणते ऑर्गनायझर घरी करून पाहणार आहात, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.